लहान बाळांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील. कॅल्शियम आयर्नने भरपूर असे आज आपण लाडू बनवणार आहोत. जेव्हाही हे लाडू मी घरी बनवते 2 दिवसातच सगळे लाडू संपून जातात. खूप छान कुरकुरीत असे हे लाडू होतात. तर त्याच्यासाठी एक आपल्याला कढई घ्यायची आहे. त्याच्यामध्ये 5 वाट्या नाचणीचे मुरमुरे घ्यायचे, त्यालाच रागीसुद्धा म्हणतात. तर तुम्ही वाटीने मोजून घेऊ शकता, कपाने मोजून घेऊ शकता किंवा एखाद्या ग्लासाने, फक्त सगळ्या गोष्टी आपल्याला त्यांनीच मोजून घ्यायच्यात. तर त्याच्यानंतर कढई आपल्याला गॅसवर ठेवायची. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे मुरमुरे आहेत ते हलकेसे भाजून घ्यायचेत, म्हणजे ते छान कुरकुरीत होतील. आपल्याला फक्त छान कुरकुरीत करून घ्यायचेत, तर खूप जास्त वेळ भाजायचे नाही आहेत. तर मुरमुरे आपल्याला तोडून बघायचे आहे. बघा एकदम छान कुरकुरीत असं झालेले. त्याच्यानंतर आपल्याला हे मुरमुरे आहेत एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचेत आणि ज्या वाटीने आपण मुरमुरे मोजून घेतलेले होते त्याच वाटीने इथे आपल्याला 1 वाटी बारीक चिरून गूळ घ्यायचा आहे. गूळ घेताना एकदम मऊसूत असा गूळ बघून घ्यायचा आहे. जर तुमचा गूळ कडक असेल तर जेव्हा आपण लाडू वळतो तेव्हा ते लाडू व्यवस्थित वळल्या जात नाही, जे मिश्रण आहे ते कोरडं होतं. त्याच्यासाठी मऊसूत गूळ घ्यायचा आहे आपल्याला. आणि याच्यामध्येच एक चमचाभर पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, म्हणजे आपला गूळ आहे तो खाली करपणार नाही. आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हा गूळ आता वितळून घ्यायचा आहे. बारीक चिरल्यामुळे गूळ आपला लवकर वितळला जातो. तर आपला गूळ आहे तो पूर्णपणे वितळलेला आहे. याच्यानंतर आपल्याला सतत हलवत राहायचं किंवा मध्ये मध्ये हलवलं तरीही चालेल. गॅसची फ्लेम खूप जास्त वाढवायची नाही आहे, नाहीतर आपला गूळ आहे खाली करपण्याची शक्यता आहे. तर एक 2-3 मिनिट मी गूळ शिजवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला थंड पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकून बघायचा आहे, तो छान कडक झाला आहे का नाही ते चेक करायचं आहे. तर अजून गूळ काही कडक झालेला नाही आहे, आपल्या लाडूसाठी तयार झालेला नाही आहे. बघा असा खेचल्या जातोय, तर असा गूळ नको आहे. अजून आपल्याला एक 2-3 मिनिट हा गूळ आहे तो शिजवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये आपल्याला हलवत राहायचं आहे. याच्यामध्येच एक चमचाभर आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तूप मिक्स करून घ्यायचे आणि एक 2-3 मिनिट परत आपल्याला हे शिजवून घ्यायचे. त्याच्यानंतर मी परत वाटीमध्ये थंड पाणी घेतलेलं आहे. थोडासा गूळ टाकून बघायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता आपला गूळ आहे तो छान कडक झालेला आहे. बघा एकदम पटकन तुटतोय. असाच आपल्याला गूळ तयार करून घ्यायचा आहे. मस्त क्रंची क्रंची, म्हणजे आपले लाडूसुद्धा छान कुरकुरीत होतात, सहज तुटतोय. तर याच्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि जे भाजून ठेवलेले मुरमुरे होते ते याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. या स्टेजला तुम्ही गॅसची फ्लेम बंद केली तरीही चालेल किंवा एकदम लो फ्लेमवर आपल्याला हे सगळे मुरमुरे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जो गूळ आहे तो पूर्ण मुरमुऱ्यांना एकसारखा लागायला हवा. ते पहा मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. याच्यानंतर आपल्याला कढई खाली उतरवून घ्यायची आहे आणि जेव्हा हे जे सारण आहे ते गरम असतानाच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. तर हाताला चटके बसू नये म्हणून आपल्याला हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि याचे लाडू वळून घ्यायचे. जर आपण पाणी हाताला नाही लावलं तर चटके तर बसतातच, पण जे मुरमुरे आहेत ते सुद्धा आपल्या हाताला चिकटतात. त्याच्यासाठी प्रत्येक लाडू बांधताना हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, हात ओला करून घ्यायचा आहे, म्हणजे लाडू सहज वळल्याही जातात आणि पाणी लावल्यामुळे ते काही मऊ वगैरे पडत नाही, छान कुरकुरीत होतात थंड झाल्यावर. आणि जर तुमचं लाडू करताना सारण थंड झालं तर लो फ्लेमवर ही कढई एक गॅसवर ठेवायची आहे एखाद्या मिनटासाठी आणि त्याच्यानंतर लाडू वळून घ्यायचे. तर याप्रमाणे मी सगळे लाडू वळून घेतलेले आहेत, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तर हे एकदा बनवून तुम्ही महिनाभरासाठी स्टोअर करू शकता, भरपूर दिवस टिकतात, अजिबात खराब होत नाही आणि खूप हेल्दी आहेत, मुलंही खूप आवडीने हे लाडू खातात.